तर मित्रांनो, मी SUDARSHAN TETGURE तुमचं स्वागत करतो आपल्या ब्लॉगिंग चॅनलवरती. आणि आता या ब्लॉगमध्ये आपण फिरणार आहे, रायगडला जायचा विचार केला आहे सर्व मित्रमंडळांनी. तर मी तुम्हाला दाखवतो माझ्यासोबत कोण कोण आलं आहे. सध्या अशी बसून व्हिडिओ काढण्याचं कारण आहे की आम्ही ट्रेनची वाट बघतोय आणि तुम्हाला दाखवतो कोण कोण येते. काही सीन असं झालं आहे ना, आता आम्ही लोक इथं आलो आहे 11ला आणि मागं तुम्ही बघू शकता, माझ्या तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. 11ला आलोय आणि आता 12 वाजलेत, 12:30. सिंगल लाईन करायला सांगितलं आम्हाला. आमच्या पुढेच I think 150 का कितीतरी पब्लिक असेल. सो आम्ही लोक आता तुतारी गाडीने जातोय. तर तुम्हाला मी डायरेक्ट आता मानगावला भेटतो आणि सांगतो किती वाजता मानगावला वगैरे पोहोचलो, पुढे आमचं काय प्लॅनिंग असेल, मजा मस्ती असेल. सर्वजण दमले तिथे, तुम्ही बघा बघा <laughs> सर्वजण दमले, बघा सर्वजण दमलेत.
दमलोय, खूप दमलोय आम्ही आता.
तर मग आपण तुम्हाला डायरेक्ट मानगावला भेटू आणि सर्व पुढची मजा मस्ती आम्ही तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ पूर्ण एंड पर्यंत बघा. तर गाईज, आता रात्रीचे 3 वाजले आणि आता आम्ही लोक मानगाव स्टेशनला पोहोचलोय. प्रॉपर बघायला गेलं तर ट्रेननी 2.5 तासांनी सोडलंय आपल्याला. आणि आता सर्वजण आलोय आम्ही. आता पुढे आम्ही तुम्हाला रायगडचा कसं जातोय काय वगैरे सर्व दाखवतो. तर तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा, तुम्हाला भरपूर मजा येईल. पुढे आपण रायगड फिरू आणि तुम्हाला आता दाखवतो आम्ही की आम्हाला कोण कोण जॉईन करणार तुम्हाला दाखवतो. एक मिनिट. हा एक आपल्याला जॉईन करणार आहे, अजून एक कुठे, आणि अजून एक आहे, अजून एक हा जॉईन करणार आहे आपल्याला. सर मग आम्ही तुम्हाला दाखवतो सर्व, पूर्ण एन्जॉय करू आपण आणि पूर्ण व्हिडिओ एंड पर्यंत बघा. आणि मानगाव स्टेशन आपलं नवीन बनवलं, तुम्हाला दिसत असेल माझ्या बॅकग्राऊंडने नवीन बनवलंय, एंड पर्यंत बघा आणि रायगड आमच्यासोबत एन्जॉय करा. गाईज, आता आपली फोर व्हीलर आली आहे, फोर व्हीलर आली आपली, पब्लिक बसले फोर व्हीलर मध्ये.
लाईट चालू करा, लाईट.
आता आम्ही निघतोय. काका आपल्याला गरम गरम चाय बनवतात सर्वांना. फुल कडक मध्ये सर्व पब्लिक आपली चाय बी पिऊन मस्त निघणार आहे. आणि हा इकडे शेकोटीचा आनंद घेतोय. शेकोटी चालू आहे इकडे, मस्त कडक कडक चाय बनते. काका चाय बनवतात, पब्लिक बघा. काय आम्ही आता सगळेजण बसले फोर व्हीलर मध्ये. बघा कोण कोण आहेत, दिसतंय का मागे कोण आहे भाई?
ए दिखा मेरे को तो दिखा रे भाई, मेरे को तो दिखा.
ए मागचे दिसतात का नाही कोण?
ए बघा.
नाचो रे.
काय तुम्हाला दाखवतो आता, पुढे पुढे जातोय, गाडी आली आपली, आता पुढे दाखवतो तुम्हाला काय सीन आहे आणि काय नाही.
वाईट.
युगत मांडले, युगत मांडले, युगत मांडले, युगत मांडले.
1 hour later.
तर मित्रांनो, सीन असं आहे की आम्ही लोक 5 वाजता, 5 वाजले जाता आणि आम्ही लोक रायगडच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. पूर्ण काळोख इथे आता, सर्व आपली पब्लिक इथे बसली आहे आणि इकडनं तुम्हाला पूर्ण काळोख दिसत असेल, म्हणजे इकडनं रायगड तुम्हाला जिने दाखवतो.
आता 5 वाजायला येतील. किती मिनिटं 5 वाजायला?
हे बघा, इकडनं अशी रायगडची आपली सुरुवात करणार आपण. आता प्रॉपर 5 वाजलेत, प्रॉपर 5 वाजलेत. आता आम्ही चालू करू थोड्या वेळाने आणि वरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो, सनराईजचा व्ह्यू सर्व दाखवतो तुम्हाला आणि सर्व काय जे गोष्टी ते सर्व दाखवतो. तर जरा फ्रेश वगैरे होऊन आम्ही लोक 5-10 मिनिटात वरती जायला निघू. तर चला डायरेक्ट वरती भेटू आता.
Chhatrapati shivaji maharaj की जय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जय शिवराय.
चला गाईज, आता आम्ही लोकांनी सुरुवात केली चढायला. प्रॉपर 5 वाजून 5 मिनिटांनी सुरुवात केली. आता बघू किती वाजता पोहोचतोय, काय सांगतो तुम्हाला आम्ही. अंधारात काही दिसत नाही, सो डायरेक्ट थोडं उजेड आल्यावरतीच व्हिडिओ चालू करतो. चला मित्रांनो, आपण थोडं 2 मिनटं चढतात आपल्याला इथे बघू शकता तुम्ही खुबलढा बुरुजचं इथनं म्हणजे स्टार्टिंग होतं आणि अजून वरती आपल्याला भरपूर काय बघायला भेटणार. तसं तसं एक एक काय काय वस्तू दिसतील तसं तुम्हाला आम्ही दाखवतो. तर गाईज, आम्ही लोकांनी आतापर्यंत 25% I think complete केलं आहे आणि खूप दम लागला आहे, खूप म्हणजे खूप दम लागला आहे. आणि आम्ही लोक 9 जण आलेलो, त्यातलं आम्ही तिघे जण आहेत आणि 6 जण I think थांबलेत का येत आहेत हळूहळू माहिती नाही. बट हा ट्रॅक माझा पहिलाच आहे आणि मला पहिला ट्रॅक पूर्ण यशस्वी करायचा आहे, हेच माझं मोटिवेशन आहे. मला जिने चढता चढता पण दम लागतोय, बट हा झेंडा हातात ठेवला आहे मी आणि सर्व पूर्वीचं आठवतोय की आपले पूर्वज, आपले मावळे, आपले महाराज तर दररोज इकडनंच ये जा करत असतील ना, मग त्यांना तर दम नसेल लागेल, मग आपण थोडूशासाठी खचून नाही चालणार. सो मी तुम्हाला पुढे गेल्यावरती दाखवतो. गाईज, आता आपण हा दरवाजाजवळ आलोय.
अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? Chhatrapati shivaji maharaj की.
Chhatrapati sambhaji maharaj की जय. हर हर महादेव महादेव.
प्रॉपर 7 वाजता इकडे महादरवाजा ओपन होतो आणि थोडा रेस्ट झाला आमचा, कारण का आम्ही लोक महादरवाजाजवळ I think 5:45ला चाललेलो. सो जवळपास 1 घंटा तरी आमचा आराम झाला. आता तुम्हाला मी पब्लिक दाखवतोय बघा. भरपूर पब्लिक आले इकडे, मजा येते. आम्ही विचार केलेला नॉनस्टॉप करायचा, बट महादरवाजा ओपनच होतो 7 वाजता. सो नाईलाजाने 1 घंटा आमचा रेस्ट झाला. आता अजून I think असं बोलतायत की पुढे अर्धा रस्ता तेवढाच आहे, बघू आता काय. आणि पूर्वीच्या जमान्यातलं तोफा बघा, याच तोफांनी आपले मावळे पूर्वजांवरती आपल्या शत्रूंवरती हल्ला करत होते. चला चला या गाईज, 2 मिनिटं व्ह्यू बघा इकडनं. अजून ना आपण पूर्ण चढलो नाही आणि हा व्ह्यू बघा, बघा काय कडक दृश्य दिसतंय. अजून चढायचंय आपल्याला, दाखवतो तुम्हाला वरती अजून व्ह्यू. दमले आपली पब्लिक. आपले
तुझे रोप की तरह ओढता है.
हे ते आपली पब्लिक. मित्रांनो बघा इकडनं तुम्हाला दिसतंय का ते कॉर्नरला एकदम झेंडा आहे, ते takmak tok आहे. पूर्वीच्या काळी ते takmak tok ह्यासाठी बनवले होते की गुन्हेगारांना तिकडनं ढकलून शिक्षा देण्यात यावी, बट अजूनपर्यंत महाराजांनी तिकडनं कोणाला शिक्षा दिली नाही आहे. गाईज आम्ही फायनली प्रॉपर असं वरती आलो. इकडं दुकानं बिकानं पण आहेत.
झुणका भाकरी भेटते.
गाईड पण भेटतो. बोल, तुझं नाव आहे, 50% डिस्काउंट भेटेल, 20%.
तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर 20% तुम्हाला डिस्काउंट येईल माझ्याकडनं. तुम्ही हे युट्यूबला दाखवा फक्त, तिकडे तिकीट तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार. तुमचं काय युट्यूबचं नेम काय सर?
सुदर्शन तेटगुरे.
सुदर्शन टेटगुरेला सबस्क्राईब करा, तुम्हाला फ्रीमध्ये तिकीट भेटेल.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
ऐसा बघा हत्ती तलाव. पूर्वीच्या काळी महाराजांनी इकडे हत्तीच्या पिण्यासाठी पाण्याची सोय म्हणून केलेली जागा, तो आज हत्ती तलाव म्हणून ओळखला जातो. अजून पुढे एक एक सर्व दृश्य तुम्हाला मी दाखवतो. अजून एक एक सर्व दृश्य तुम्हाला मी दाखवतो पुढे जाऊन. वरती bajarpeth वगैरे, shivaji महाराजांची समाधी, takmak tok सर्व तुम्हाला मी दाखवतो. बट जर ट्रेक करायचं असेल कुणाला तर नक्कीच जीवनामध्ये एकदा रायगडला भेट द्या. तुम्हाला बोलतात ना, तुम्हाला तुमचं असं म्हणजे जीवनामध्ये जीवन सार्थक झाल्यासारखं वाटेल. तुम्हाला दाखवतो मी पुढे. गाईज, इथे तुळजाभवानीचं मंदिर आहे. आता आपण तुळजाभवानी आईचं दर्शन घेतलंय आणि आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये माहिती तुम्हाला कोण होतं प्रेम द्यायला. <laughs> तुला प्रेम देऊ, प्रेम प्रेम देऊ तुला प्रेम. गाईज व्ह्यू बघा. आणि आपण आलोय इकडे आता मेन जागी. फायनली आपण पूर्ण वरती पोचलो आणि आपला ग्रुप इकडे आहे आणि फायनली आपण वरती पूर्ण पोचलोय आणि आपली पहिली ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. गाईज हे तुम्हाला दिसते पूर्वीच्या कालांची bajarpeth. हे पण मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये दाखवतो. आणि त्या बाजारपेठच्या समोरच बघू शकता तुम्ही सर्व तुम्हाला दाखवतो. वरती आल्यावरती खूप सुकून भेटलाय.
थोडाच वरती चढताच तुम्ही बघू शकता इकडे नगरखाना बोलतात ना रे याला, महल, सॉरी महल आपल्या महाराजांचा. कसं पूर्वीचं बांधकाम सर्व. हे बघा इकडे तुम्ही सर्व माहिती बघू शकता की हे बघा. आणि आता सकाळचे वाजलेत 7:35. आपण इकडनं आता एंट्री घेतोय आणि समोरच महाराजांची मूर्ती आहे. ते बघा, ते बघा.
आस्ते कदम महाराज गणपती भूपती गजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांस सिंहासनाधीश्वर श्री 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 श्रीमंत योगी Chhatrapati shivaji maharaj की Chhatrapati shivaji maharaj की।
जय, जय. गाईज आपण मागच्या बाजूला आलोय इकडे. आणि हे बघा हा महल होता इकडे सर्व पूर्ण. आणि जर ह्या साईडला तुम्ही बघितलं ना तर इकडे बघा हे काय होतं, हे बोलला मंत्र्यांची रूम ना, हे मंत्र्यांची रूम. ते गाईड भेटलेत आम्हाला फ्रीमध्ये, त्यांना सर्व नॉलेज आहे इकडचं. ते आता जसं जसं आम्हाला म्हणजे माहिती सांगतील आपल्याला तसं तसं मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगतो. आणि इथे सर्व मंत्र्यांचे रूम होते असं तो बोलतोय. बघू आता पुढे सांगतो तुम्हाला अजून काय काय आहे ते. हा महल होता पूर्ण महाराजांचा. इकडचा व्ह्यू बघा आता तुम्ही कसं येते. हे बघा पूर्ण सफसेल व्ह्यू तुम्हाला माझ्या व्हिडिओकडनं मी द्यायचा पूर्ण प्रयत्न करतोय. मला व्हिडिओ बघूनच असं वाटलं पाहिजे की तुम्हीच रायगडला साक्षात फिरताय असं तुम्हाला वाटलं पाहिजे, अशी मी पूर्ण प्रयत्न करतोय.
हा शिवाजी महाराजांचा राजवाडा होता. शेवटचा श्वास शिवाजी महाराजांनी इथं घेतला. त्या साईडला हौद आहे, दाखवायचं मी बोलतो. सध्या SUDARSHAN TETGURE आपले प्रमुख वक्ते हे थकले असल्यामुळे त्यांची पुढची जबाबदारी मी सांभाळत आहे. जसं की इथे दाखवण्यात आलं आहे, हे शिवाजी महाराजांनी इथे शेवटचा श्वास घेतला होता असं म्हटले जाते. हा या बाजूला इथे जे तुम्हाला जे टोक दिसतोय तो राजवाडा होता. राजवाडा सॉरी, तिथे राजदरबार भरलं जायचं. तिथे राजदरबार भरून शेवटला shivaji maharaj इथे यायचे. हा त्यांचा राजवाडा. इथे काही माहिती पण दिली, तुम्ही ते वाचू शकता.
आणि तिथंच तुम्ही बघितलं तर उजव्या बाजूस तिकडे तुम्हाला हौद पण दिसेल, जिथे shivaji maharaj स्नान वगैरे अशा गोष्टी करायचे. आणि ह्या बाजूला त्यांचे मंत्रिमंडळ त्यांच्या राहण्याची सोय केली गेलेली होती.
महाराजा त्या साईडला.
महालाच्या डाव्या बाजूस तुम्हाला इथून ते दिसण्यात येईल. 2च मिनिटात दाखवतो. हे बघा, इथे तर खाली जाण्यात आपल्याला जास्त जाता येणार नाही, पण इथे शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ याच्यातले काही मंत्री यांची राहण्याची सोय इथे असायची.
काय तर विजय स्तंभावरती राजे कोणता किल्ला जिंकून आले की विजय स्तंभावरती भगवा ध्वज फडकायचे, त्याला विजय स्तंभ. मनुरे म्हणजे महाराजांच्या राण्या थंड हवेशीर बसायला यायच्या म्हणून त्याला मनुरे. सगळ्या इथून तिकडे तुम्हाला विटांची रूम दिसते का? तो गाईड माहिती सांगतोय तिथे त्या विटांच्या रूमला टाकसाळ म्हटलेलं आहे. टाकसाळ म्हणजे सर नाशिकमध्ये रिझर्व्ह बँक बघा, आता 400 वर्षापूर्वी रायगडावरती बँक होती, करन्सी महाराजांची स्वतःची. भुवन शिवराई राजमुद्रा नाणे वगैरे छापले जायचे. प्रतीपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्व वंदिता शहा शुनो शिव शेषा मुद्रा भद्राय राजते. प्रतीपचंद्राच्या कोरीप्रमाणे हे स्वराज्य वाढत गेलं पाहिजे. शहाजी राजांचा पुत्र shivaji maharaj यांचं स्वराज्य प्रतीपचंद्राच्या कलेप्रमाणे वाढलं गेलं पाहिजे, अशी राजांची राजमुद्रा इथे लिहिली होती. बघा सर, हा आयतोची रूम त्याला खलबत खाना 11 बाय 10 उचलल्यानंतर याच्या आतमध्ये 8 बाय 10 छोटी खोली आहे. खलबतखाना म्हटलेलं आहे. खलबतखान्याचे हेर कोण? बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक हे हेर होते स्वराज्याचे. गावा गडकिल्ल्यातून माहित्या गोळा करून घेऊन यायचे सर, आज जाऊन गुप्त चर्चा करायची, असा खलबतखाना. आता आपण सगळ्यांनी इथून तलाव पाहणार आहोत. तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. आता या तलावाचं नाव गंगासागर का दिलं तर महाराजांचा राज्याभिषेक गडावरती झाला बघा 6 जून 1674 ला. त्या राज्याभिषेकाला काशिवनी गागभट आले होते सर, आणि त्यांनी साता समुद्रांचं पाणी घेऊन रायगडावरती आले. आणि पाणी घेऊन आल्याच्या नंतर राजांना अभिषेक केलं आणि जे पाणी उरलं ते पाणी राजांना पिण्यासाठी दिलं आणि तीर्थ म्हणून तलावात सोडलं गेलं. मग त्यावेळी ते कवी काय म्हणाले, गंगा यमुना नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणिले साता समुद्रांचे पाणी, जलिये झाले तीर्थांची घर, नाव ते दिले गंगासागर. असं हे गंगासागर तलाव होते. 32 फूट त्याला खोल आहे. तुम्हाला इथून सगळ्यांना तिकडे टोक दिसेल बघा, रेलिंग लावलेलं टोक आहे, takmak tok. चोरी लबाडी गुन्हेगारी फितुरी गद्दारी करेल ना सर, त्यावेळेमध्ये एकच शिक्षा, गोंत्यात भरायचं, टकमक टोकून फेकून द्यायचं. हायकोर्ट हाय शिक्षा. आता आपण इथून पाहून सदरेवरती जाऊया दरबारामध्ये.
आणि दुपारी 12च्या प्रहरास या महाराष्ट्राचा सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला, अखंड भारत देश पोरका झाला आणि सर्वांचे लाडके राजे सर्वांना सोडून निघून गेले. मुलांनो, हीच ती जागा आहे. फक्त 50 वर्षाचं आयुष्य राजांच्या नशिबी आलं. 1630 ते 1680 राजांचं बालपण गेलं शिवनेरी किल्ल्यावरती 14 वर्ष, मधला कालखंड महाराज 26 वर्ष राजगड किल्ल्यावरती राहिले आणि शेवटचे 10 वर्ष महाराज याच रायगडावरती, याच वातावरणामध्ये, याच मातीमध्ये आणि याच राजवाड्यामध्ये छत्रपतींचं अखेरचं 10 वर्षाचं वास्तव्य होतं. जर आता तुमच्या माझ्या आयुष्य 50 वर्ष घेतले, 20 वर्ष बालपणात जातात, उरले 30 वर्ष. 30 वर्षात मनासारखी घरी बांधता येत नाही, मनासारखी आपल्याला नोकरी मिळत नाही. परंतु अवघ्या 50 वर्षात महाराजांनी 750 वर्षाचा पारतंत्र्यांचा धार दूर केला, नवा धगधगता सूर्य मातीमध्ये रुजवला, 365 गडकोट जिंकले आणि अखंड हिंदवी स्वराज्य आपल्या स्वाधीन केलं. राजे होते म्हणून आता आपण या ठिकाणी आहोत. कविभूषण म्हटले होते, कविभूषण म्हटले होते, काशी की कला जाती, काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर छत्रपती शिवराय न होते तो सबकी सुन्नत होती, अगर छत्रपती शिवराय न होते तो सबकी सुन्नत होती. राजाने अखेरचा श्वास आपल्या याच ठिकाणी सोडला, परंतु राजांची समाधी इथून 1 किलो पुढे जगदीश्वराचं मंदिर, तुम्ही जाणार दर्शनाला, त्या ठिकाणी महाराजांची समाधी पाहायला मिळते. कारण महाराज शंकराचे महादेवाचे भक्त होते, म्हणून जगदीश्वराच्या साक्षीने राजांच्या देहचित्र अग्नी त्यांचे चुलत भाऊ साभाजी भोसले यांच्या हस्ते मंदिराच्या समोर त्या ठिकाणी दिलं बघा. कारण शिवरायांना 2 पुत्र, छत्रपती sambhaji maharaj, राजाराम महाराज. sambhaji maharaj त्यावेळेस प्रलयाच्या मोहिमेवरती राजाराम महाराजांना गादीवरती बसायचं होतं आणि जो राजा गादीवरती बसणार असेल त्याने स्मशानात जायचं नसतं किंवा कोणाला वेदन करायचं नसतं, म्हणून त्यांचे चुलत भाऊ साभाजी भोसले यांच्या हस्ते राजांचे देहचित्र त्या ठिकाणी दिलं बघा. अतिशय पवित्र ठिकाण आहे. छत्रपती sambhaji maharaj सुद्धा या राजगडात आपल्या आयुष्याचे अखेरचे 9 वर्ष राहिले बघा. आजही काही शुभती माती आपल्या कपाळी लावतात, ज्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती शंभूराजांचा अखेरचा स्पर्श झाला, म्हणजे राजांचा राहता राजवाडा. ज्या चौथरा तुम्ही बसल्यात, हा जो मोठा चौथरा पाहायला मिळतो, इतिहासामध्ये मुखपाखाना म्हटलं जातं, म्हणजे किचन किंवा स्वयंपाकघर. 400 वर्षापूर्वीचं रायगडावरील स्वयंपाकघर किचन हा या ठिकाणी होतो बघा. पुढे आता आपला खलबतखाना, सचिवालय आणि दिवाणी खास कुठे पाहायला पुढे जाऊया. बोला Chhatrapati shivaji maharaj की जय, जय भवानी.
मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघत असाल तर ही शिवकालीन bajarpeth आहे आणि इथे पूर्वीच्या जमान्यामध्ये सर्वजण व्यापार करायचे. आणि या तुम्हाला मी दाखवतो bajarpeth. बाजारपेठमध्ये सर्वजण जे व्यापार करायचे ते इथे सर्व लिहिले bajarpeth. बाजारपेठमध्ये सर्व लिहिले. आणि इथे बघा, इथे तुम्हाला दाखवतो, इकडे इकडे दोन्ही साईडला bajarpeth होते आपले. आणि हे उंच बांधण्याचं कारण असं होतं की पहिले व्यापार करण्यासाठी माणसं घोड्यांवर नाही यायचे, त्याच्यामुळे त्यांची हाईट एवढी जास्त आहे.
गाईज, आता आपण आलोय इकडे एक शिवाजी महाराजांनी आपलं मंदिर बांधलेलं महादेवाचं. तुम्हाला असं लांबून असं बघून असं वाटेल की हे मस्जिद आहे, बट नाही, ह्याच्या मागे पण त्यांनी युक्ती लढवून बनवलेलं आहे. आतमध्ये बघाल ना तुम्ही, महादेवाची पिंडी आहे. जय. तर मी बोलतो की हे आतमध्ये पण आहे ना, ह्याच्या महादेवाची पिंडी आहे. आणि त्यांनी ह्याला मस्जिदीसारखा आकार देण्याचं कारण हे की शत्रू जेव्हा आपल्या लांबून नजर ठेवतो तेव्हा त्यांना असं वाटतं की हे मस्जिद आहे, तर त्यांना चकमा देण्यासाठी हे सर्व आपल्या महाराजांनी युक्ती लढवून असं बनवलंय मंदिर. बट आतमध्ये महादेवाची पिंड आहे ह्याच्या. हे बघा, जगदीश्वर मंदिराचा शिलालेख तुम्ही स्क्रीनशॉट काढून वाचू शकता, ह्याच्यावरती सर्व लिहिलंय. मित्रांनो, महादेवाच्या मंदिराच्या मागेच आपल्या Chhatrapati shivaji महाराजांची समाधी आहे इकडे, जिथे की त्यांचं रायगडावरती निधन झालेलं आणि त्यांची समाधी त्यांच्या मंदिराच्या मागे बांधण्यात आलेली. आणि त्यांच्या मागे जर तुम्ही बघू शकाल तिकडे वाघ्या कुत्र्याचं पण एक आहे. त्या वाघ्याचं स्टोरी अशी आहे की जेव्हा महाराजांना अग्नी देण्यात आली होती तेव्हा त्यांच्या त्या पाळीव कुत्र्यांनी स्वतःला पण त्या अग्नीमध्ये अर्पण करून टाकलेलं आहे. गाईज, आता मी तुम्हाला लास्ट पार्ट दाखवतो रायगडवरचा. म्हणजे लास्ट पार्ट म्हणजे असं बघायला गेलं तर भरपूर आहे रायगडवरती, ज्याला बघायला पूर्ण दिवस पण कमी पडेल. बट आम्ही भाई व्ह्यू, हो भाई, हो भाई सा, हो भाई भाई,
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे का? ब्लॉग चालू आहे का?
हा व्लॉग चालू आहे
आम्हाला पण दे. Hi guys.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
भाई. काय व्ह्यू भाई, इकडनं फेकला की गेलाच मग समजा.
खतरनाक.
कसली शिक्षा असेल
ती बघ खाली बघ, ती घार बघ किती खाली उडते.
कुठे घरा भाई भाई भाई. गाईज लय अजून पुढे एंडला तुम्हाला दाखवतो मी, थांबा.
चला चला चला.
गाईज, आता आम्ही आलो takmak tokला आणि हे बघा इकडचं व्ह्यू बघा. हे I think 2250 फूट खोल आहे. इकडनं डायरेक्ट ढकललं ते यायचा जो कोण गुन्हा करेल त्याला. आणि हे बघा स्वर्ग काय असते मला दिसतंय. हे बघा,
आम्ही तिकडे जाऊन फोटो
ॲक्च्युली याच्या पुढे नाही जायचं म्हणून आम्ही लोक जात नाहीत, बट काय काय जण गेलेत तरी पण खूप रिस्की आहे.
त्यांना डायरेक्ट.
चला, आणि हा ब्लॉग मी आज एंड करतो. आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा कशी वाटली व्हिडिओ, शेअर करा तुमच्या मित्रांना, आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.